एक गोष्ट झाली ताडोब्याच्या अंदर, शिंच्यान बनला बंदर.
काय बोलला बे?
काही ना भाऊ, काही नाही, व्हिडिओ चालू ठेव.
ह्या चांदेकर नुसता डिस्टर्ब करते मले, चतराई मारत राहते नुसता.
ABCD पेटली बीडी, निघाला धुवा, पादला बुवा, माजला बुवा. ABCD पेटली बीडी
बे नंदू खेकडा काऊन बे, कायची पुस्तक वाचून राहिला तू? हा.
बे तुही डोंगू लाल काऊन आहे? सावजी खाल्ला होतास का तू ना?
नाही बे, नाही बे.
अबे मी नाही का रस्त्याने जात होतो तर एका बाईले दिसलो, तिले राग आला माया, आता तिनं नाही का भात फेकून मारला मा डोक्यावर.
हं? पाहू दे.
अबे त्याला हात नको लावू बे.
मला तर हा विचार येऊन राहिला, तू एवढे सारे हात आहे, तू खाशीन कोणत्या हातानं? अबे खाशीन तर ठीक आहे, पण धुसीन कोणत्या हातानं?
हा साला त्या बापाच्या काय चाललं, माई मर्जी, माये हात माये पाय, मला जे खायचं आहे ते खाईन मी.
अबे पण कोणत्या हातानं खाशीन तू?
कोणत्या का कोणत्या, ह्या समोरच्या हातान त्या हातानं खाईन मी.
असं करून दाखव बरं समोरच्या हातानं.
अबे हलकटा नालकटा तेलकटा असा कर लागते का?
हे घे फेकलं.
अबे साल्या दलित धरा.
अबे या भातावर नाही का तू एक तर वरण टाकजो, नाही तर मस्त कढी टाकून खाऊन टाकजो.
अबे वरण की डाळीपासून बनते, डाळीसाठी झाड लागते, झाडासाठी बी लागते बे.
हं?
हा?
हं? ऐंग? अबे ते पाय, बी भेटली रे बापा, बी भेटली. घे वरण बनव.
अबे एवढ्या लवकर बीतून झाड तुझ्या आजा उगवण का भैताडा काय समजते का नाही तुला? लेका पागल तोंडाची आहे, काय दिमाग आहे का तुला, आहे का नाही आहे?
गुबी.
हे गुबी गुबी का होय बे?
अरे तुला सांगू का, मापाशी एक पावर आहे. मी साधा सुद्धा बंदर नाही, मी चमत्कारी बंदर हो, समजला का नंदू हेकडा?
ए हेकडा नाही खेकडा हो मी, समजला का बंदर तोंडिया? जास्त चतराई मारशील तू लालवाली.
कत्थे करशील का? जे करायचं आहे ते कर, मला काय फरक नाही पडत तसा बी, समजलं ना? लेकाच्या नंदू कोकडा.
अबे कोकडा नाही नंदू खेकडा नंदू.
हो ना बे, माहित आहे ना मले, लेका शिकवू नको मले नंदू झोपडा.
अबे नंदू खेकडा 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 खेकडा.
गुबी.
हे काय होय बे गुबिक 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 गुबिक? लेका माझा नंदू खेकडा आहे, नंदू खेकडा आहे हो.
टॉईंग.
हे बे, भात कुठे गेला?
अरे वा वा, या भातासोबत मस्त वरण न तूप पाहिजे होतं रे, मजा आली असती रे बापा.
हे शिंचन बंदरा, तू हिम्मत कच झाली हे खायची, तुला समजत नाही का रे बोयता?
गुबिक.
अरे हे का होय रे गुबिक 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 गुबिक, दिमाग खराब करून टाकला माय गुबिक गुबिक करू करू.
आता मी जाणून थोडी करतो, होते तसं होऊन जाते बापा. आता मी का
मला माहित, मला माहित, मला भूक लागली आता, मला भूक लागली, मला भूक लागली.
ये बापू ये, मग ती भूक विझवतो.
अबे नाही रे, मला जिसमची भूक नाही, मला पोटाची भूक लागली. अरे बहुत जोरात भूक लागली. हा देता का नाही तू खाले साल्या, माझा दिमाग खराब नको करू आता, सांग लवकर. हा?
बे पुन्हा बी सांडली आले.
मला माहित, झाड उगवतो आता, मला भूक लागली जोराची यार.
ठीक आहे ठीक आहे, हे घे, माती टाकली याच्यावर, आता झाड उगवतो मी, थांब. आता मला मंत्र म्हणा लागन, सगळ्यात सिक्रेट मंत्र. तितली उड़ी बस में चढ़ी, जगह नहीं मिली तो रोने लगी, कंडक्टर बोला आ मेरे पास आ मेरे पास, तितली बोली चुप बदमाश, नदी किनारे काला काला सांप काला काला सांप, एप्पल की बोतल में एप्पल का जूस, राजा का बेटा बड़ा कंजूस, रानी की ब्यूटी ब्यूटीफुल, हाथ लगाओ कमल का फूल.
Oh my God, what is this?
This is पेड़. तुला समजत नाही का बे झंडू मेकडा?
नंदू खेकडा, नंदू खेकडा.
भूक लागली ना?
हो लागली आहे ना यार.
जा मग शायना पायानं वर जाणं तोड फड.
लेका खेकडा कधी झाडावर चढते का? कधी पाहिला का अरे, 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 अरे.
आयडिया करतो मी.
साल्या मायावर अतिप्रसंग करतो, माया विनयभंग करतो तू.
काही बोलतं का बे तू साल्या?
तर काय नाही, मी ते अंगावर चढीन.
मी ते अंगावर चढत हो. बे मी चढीन.
मी चढीन.
Stone paper scissor. Stone. खेकड्या, तू सिजरच करशील बे.
मी हारलो कसा? माय हात तर नॉर्मल नाही अरे.
हो, सिजेरियन आहे, सिजेरियन. थोड़ी सी तो लिफ्ट करा दे, थोड़ी सी तो लिफ्ट करा दे.
अरे दुखून
कैसे कैसे को दिया है.
अरे उचल रे,
खेकड़ा मुझको लिफ्ट करा दे, खेकड़ा मुझको लिफ्ट करा दे.
लवकर कर ना बे, लवकर कर ना बे, लवकर कर ना बे.
अबे सबर अलीचा घे ना बे, सबर का फल मीठा होता है ना, माहित नाही का तुले भैताडा?
मी. माझी हिम्मत नाही, हिम्मत गेली, हिम्मत गेली आय.
First round was nice है.
ए, हात नको लाव साले, हात नको लाव मले.
ऐ, है, है, है.
मी ह्या वरता का चढला बे? यानं तर मले चुत्या नंदन भगवान दास बनवला बे. ए, फेक ना बे शिंचू खाली एक दोन घास. फेक ना बे साल्या, किती वेळा सांगू तुला, फेक ना बे.
वर तर ये ना, खाऊन टाक, मले काय डिस्टर्ब करतं बे, हा? देत नाही का तुले?
गद्दारी कर बे, गद्दारी कर बे. साल्या तू खाली ये, नाही त्या दोन टरबूजचे चार तुकडे केले ना, तर नावाचा नंदू खेकडा रे मी, समजला का साल्या?
घे बे, टेंबलू नको बे, घे.
स्वतः पिकले खाताना मला कच्चे देता का बे साल्या?
घे एक पिकला.
पिकल्या होय का पिलपिल्या होय बे हा?
खेकडा असून बाईसारखे नखरे करतो बे तू एवढं.
साल्या जास्त नको बोलू, त्या जवळच्या तो मले फळ दे लवकर, पिकलावाला लवकर दे.
ह्यावाला का रे, ह्यावाला?
हो, तोच वाला.
हा, थांब देतो. भेटला, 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 भेटला. अरे रे, माय बहीण पडलो रे मी.
अबे, माय अंगावर नको पडू रे.
आई व. साला ह्या नंदू कुठे गेला लेकाच्या, मले पाल्लानं भगून गेला भाऊ. अंग खराब झालं माया पूर्ण. याच्या पायी एक शेड अजून डार्क झाला रे माया लाल कलर. का करू आता?
अबे नंदू, ते तोंड काऊन बंद आहे बे?
तुले कोणा मारलं सांग ना आम्हाले.
इशारे करून सांगता का? सांग, सांग, सांग. जलेबी बाई का बे? नोरा फतेही होय का हे?
बंदरासारखं कायले करतो बे?
तुया हाल असा बंदराने केला का बे?
तो शिनचॅन बंदर तर नाही बे. त्या शिनचॅनले तुम्ही सोडीनच नाही, नुसतं मला पिवडी पिवडी म्हणते तू.
पिवडी नाही म्हणन तर का कारी म्हणन का तुले? अन जाऊ दे, करायचं काय
मला त्याले लाता मारायचे आहे, काही प्लॅन आहे का त्यापाशी? सांग मला लवकर.
प्लॅन तसा एक प्लॅन आहे मापाशी.
कोणता वाला प्लॅन?
मी का करतो, आगीमध्ये मस्त गरम होतो, त्याले येऊ देतो आणि त्याच्या अंगावर धावतो. मग त्याले गरम गरम वाटन, मग तो पाण्याकडे धावन, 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 धावन. तेवढ्यात तू मागून येजो आणि मस्त त्याले आपली सुई टोचोजो मांग. त्याले बहुत आग विन, मग तो बाहेर परन, बाहेर परन, बाहेर परन. मग बंडू त्याच्या अंगावर धपकन पडजो आणि त्याची कंबर तोडजो. ही, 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 ही. पण शिंचू इथं येईन काऊन ग?
अरे बैताडा, मी त्याची पुस्तक चोरली आहे ना, King Kong and the Love in the Jungle.
चला मग प्लॅन सारखं करू आपण. चला पटकन.
हो.
किती थंड पाणी आहे, किती थंड पाणी आहे, किती थंड पाणी आहे व.
काय झालं बे बंडू? तुझ्या बापाचा डिवोर्स झाला का?
एखादी पोट्टी दिसली का तुले? मग काय प्रॉब्लेम? I love you रे.
अबे, मी तर पेटलो रे. मी मेली, मी मेली.
यांचं काही नाही होऊ शकत. तिथं शिंचॅन करून राहिलं मजे आणि याचे बनले भजे. अच्छा है. <laughs> पोट्टे हो, चॅनलले सबस्क्राईब करा बे, 10,000 फॉलोवर करायची आहे. Bye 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 bye.
संपला बे पोट्टे हो.